नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्राम ढाकेफळ येथे बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात आधुनिक पद्धतीने सध्या शेतीवर भर दिला जात असताना सुद्धा आजही ग्रामीण भागात शेतकरी बैलाने शेतीची मशागत करतात. त्यामुळे आजही संपूर्ण ग्रामीण भागात पोळा सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. त्यामुळे बैल पोळ्याला आजही खूप महत्त्व आहे. ढाकेफळ येथे गावकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, भूमिहीनांनी देखील बैलपोळा सण अगदी आनंदात साजरा केला. गावातील सर्व शेतकऱ्यांनी आपापली बैल जोडी घेऊन गावातील वेशीमध्ये आणून दक्षिणमुखी मारुती मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने शेतकऱ्यांनी श्रीफळ फोडून मारुतीरायाचे दर्शन घेतले. यावेळी रवींद्र पाटील शिसोदे, माननीय सरपंच काकासाहेब रणशूर, दादाराव गोरे, अशोक विश्वनाथ आव्हाड, इम्रान खान पठाण, मल्हारराव मरकड, हरिभाऊ रणशूर, हरिभाऊ कोले, दिलीप शिंदे, बाबूशेठ, सतीश आव्हाड आदींसह शेतकरी बैलपोळ्यात सहभागी होते. आल्या दिवशीच बैलांना आराम दिला जातो व याच दिवशी त्यांची खांदा मळणी केली जाते. पोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ आंघोळ घालून सजवले जाते. यामध्ये बैलांच्या शिंगांना रंग दिला जातो, संपूर्ण अंगाला रंग दिला जातो, माथ्यावर बाशिंग बांधले जातात, शिंगणांना फुगे लावले जातात, बैलाच्या पाठीवर नवीन कापडांची झूल बांधली जाते, बैलाच्या अंगावर विविध प्रकारचे नावे लिहिले जातात, गळ्यात चामडी पट्ट्याच्या घुंगराच्या नवीन घागर माळा बांधल्या जातात. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचा राजा असलेल्या या सर्जा राजाला मोठ्या आनंदाने सजवल्याचं पाहायला मिळाले. विशेष म्हणजे या बैलपोळा सणात अशोक विश्वनाथ आव्हाड हे भूमिहीन असून देखील अनेक वर्षापासून शेत मेहनतीसाठी बैलांना अनेक वर्षापासून जोपासत असल्याचे त्यांनी सांगितले व दरवर्षी ते बैलपोळा सणात मोठ्या आनंदाने सहभागी असतात. पोळा फुटल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या लाडक्या सर्जाराजाला घरी नेऊन या बैल जोडीची महिलांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावाने पूजा केली व बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पुरणपोळी खाऊन घातली. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.